मित्रांनो, झऱ्याचं मैदान आणि झऱ्याच्या मैदानाचं लक्ष वेधलं वेधलं मित्रांनो काकाच्या साईनं आणि अनेक दिवस काकाने संघर्ष केला आणि आज त्यांना बैल लागला साई. मित्रांनो, कसं मला वाटतं काका, किती लाखाच्या खरेदी झाली आतापर्यंत हो? किती म्हणजे कोटीच्या म्हणायला लागेल.
बरेच खरेदी. <laughs> बरेच, आता काही सांगण्यासारखं नाही माईकमध्ये, पण बऱ्याच खरेदी झाल्या मोठ्या.
किती कोटीच्या? बर बर, पहिला तुमचा बैल पळत होता, त्यानंतर तुम्हाला बैल लागत नव्हता.
हा, बऱ्याच दिवसानंतर आत्ता बैल लागला. मध्ये गुरु घेतला, पण गुरु थोडा आजारी पडल्यामुळं तो आता थांबलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मग आता ह्यो साई नितीन बिशेंचा बैल आहे आणि आप्पा मस्के आणि गोलप तात्या आणि सोमा भाऊ म्हणून एक आहेत, त्यांनी हा बैल सुचवला मला.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी 2-4 दिवसापूर्वी गेलो आणि व्यवहार केला आम्ही याचा.
किती लाखाची खरेदी?
नाही, आता ही अजून आमचा व्यवहार पूर्ण व्हायचा आहे.
हम्म.
आता आम्ही त्यांना पळून घेण्याच्या बोलीमध्ये बैल आणला होता.
हम्म.
आता त्यांचं पैसे 2 दिवसात आम्ही पूर्ण करून बैल आमच्याकडे येईन.
बर, मूळ मालक कुठं आहे?
त्यांना सर, हे मूळ मालक नितीन बिशे.
बर, काय सांगचाल आज काकांच्या म्हणजे नवीन खरेदी एक प्रकारे काकांची, काका अजून खरेदी कसं आहे
नियोजन इथून पुढं आता आमचं असं आहे का अजून आमची खरेदीचं काही ठरलेलं नाही आहे, बरोबर. तर विषय आता एकच आहे का काकांका आम्ही ज्या पहिलं मैदान केलं आज काकांकडं, ते आज आम्ही पहिल्यांदा गुलालात राहिलो इकडं.
हम्म. हम्म.
हां, याच्यातलं खरं वैशिष्ट्य तेच सांगायचं का काकांचं आणि साईचं आणि आमचं सगळ्यांचं प्रेम एकत्र होऊन आज साई गुलालात राहिला, याच्याबद्दलच आम्हाला तर त्याची.
म्हणजे पळवून घ्यायचं होतं काकांना एक प्रकारे ही बैल.
हो.
नाही, आम्ही किंमत केलेली आहे, किंमत ठरली त्याची. किंमत ठरवून त्यांना येण्या जाण्याचा खर्च दिला आणि त्यांचा अशी अपेक्षा होती की बाबा इथूनच बैल आम्ही नेला असता, पण त्यांची अपेक्षा अशी आहे की तुम्ही आमच्या घरनं बैल वाजत गाजत घेऊन यावं, म्हणून त्यांनी आम्हाला बैल त्यांच्याकडे पाठवायचा.
हम्म.
नाही तर तसं काय नाही, तसं त्यांची इच्छा असेल तर आज बी आम्ही त्यांचा व्यवहार पूर्ण करू, तसं काही विषय नाही. पण त्यांची इच्छा होती आणि ती बोलण्यात शब्दात होतो आम्ही त्यांच्या की त्यांनी एक मैदान करून द्यायचं आजचं आणि मग ती बैल आपलं घरी ओवळते आणि मग घरी जाते त्यांच्या बैल.
बर बर
मग त्यांनी आम्ही त्यांना सांगू त्या दिवशी पैसे देऊ आणि बैल घेऊन येऊ.
बर, मला सांगा, आजच किंमत ठरलेली आहे तुमची, बरोबर?
हो हो.
किंमत ठरलेली आहे आणि फक्त काकांना बाबा काकाला आवडलं तर बैल द्यायचं. आज काकांना आवडला एक प्रकारे बैल.
काकांना आवडला. काकांना पहिल्यांदा पण आम्ही एकच सांगितलेलं होतं, जेव्हा बैल आम्ही तुम्हाला मैदानातून देणार नाही, बैल आमच्या घरूनच जो काय आहे तो सगळं वाजत गाजतच बैल तुमच्यापर्यंत पोहोचणार.
हम्म.
हां, त्या व्यतिरिक्त बैल तुमच्यापर्यंत येणार पण नाही.
बरं, आता म्हणजे झालाच व्यवहार एक प्रकारे, म्हणजे की काकांना आवडला म्हणजे 2 दिवसांना का होईना मग काकाची धावून येणार बैल.
हा, काकांच्या लावलेलं नाव बैल म्हणजे आमच्या इथं आज किंवा 2 दिवसांनी, तर 2 दिवसांनी पूर्ण गावात पूर्ण घरात जल्लोष करून मग काकांची इथं बैल पाठवायचं आपल्याला साई.
बरं, काकांच्या स्वभावाबद्दल काय सांगताल पहिले?
काकांचा स्वभाव मी आत्तापर्यंत इकडं भरपूर जण लोक बघितले, तर त्यांच्या व्यतिरिक्त काहीतरी का म्हणजे असं अफाट प्रेम करणारा माणूस आज मला पहिल्यांदा भेटला.
बरं काका, कुणी सुचवला बैल हे तुम्हाला, म्हणजे कसं सुचवला तुम्ही सांगितलं बाबा?
आप्पा मस्के, गोलप तात्या आणि त्यांचं सोमाप्पा म्हणून आहेत, त्यांनी सुचवलं होतं.
गोलाबा ते कुठं बघितलं बैल तुम्ही?
हा बैल तिकडं मोह सिन्नरला असतो आणि हे आमचे मित्र सोपानराव बिशे ह्यांच्या चुलत भावाचा बैल आहे.
बर.
तर ते मी कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघत होतो. मी त्यांच्याकडे जातो पण समक्ष पळताना समक्ष डोळ्याने बघितला नव्हता, व्हिडिओमध्ये बघितला होता. मग सोपानराव म्हणले की आपल्या भावाचा बैल द्यायचा आहे. मग आमचे <clears throat> मावस भाऊ मस्के आप्पा आहेत, ते म्हटले ठीक आहे आपण ह्याच्या व्यवहाराचं बघू, मग काकांना आणा दाखवायला. मग आम्ही गेलो आणि बैल घेतला.
म्हणजे चांगली आज बघितलं असं काय कसं काय सांगताल बैलाबद्दल काय सांगताल?
नाही, बैलाबद्दल काय, बैलाची खात्रीच आहे आम्हाला, काय अडचण नाही. तो पूर्ण व्यवहार झालेला आहे आपला. फक्त त्यांच्या तिकडून वाजत गाजत आणायचा आहे म्हणून तो आम्ही खरेदीचं रक्कम आणि ते सगळं सांगत नाही तुम्हाला.
बर, म्हणजे खरेदी वगैरे रक्कम ठरलेली आहे.
सगळं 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 झालेलं आहे आपलं.
राजू शेठ, काकांनी लय संघर्ष का केला ह्याविषयी काय सांगताल?
काकानी संघर्ष म्हणजे आज काकाचा बॅड पॅच बघायचं तर 2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष काका बॅड पॅचमध्येच होते. शेवटी नसीब स्टार. काकानी खरेदी बी खूप मोठ्या मोठ्या केल्या, जवळजवळ 17 बैल काकानी खरेदी केले. त्याच्यानंतर आज काकाचे पुन्हा स्टार लागले साईच्या माध्यमातून.
काका, बैल तुमच्या मनासारखा भेटला आज शेवटी.
खूप दिवसानंतर.
हम्म.
म्हणजे लय आमच्याकडे एक बावऱ्या म्हणून बैल होता, म्हणजे गुरु देवा गेल्यानंतर बावऱ्या लागला, वजीर बी पडला पण थोड्या दिवसाचा.
हम्म.
आणि बावऱ्याचं ते पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात अपघातीने निधन झालं त्याचं.
हम्म.
त्यानंतर आता मग बऱ्याच दिवसानंतर हा बैल लागला.
काका, आजचा पायरा कसा, नियोजन कसं एवढं म्हणजे पायऱ्याचं कुठंतरी म्हणजे दुर्गा पण टॉपचा बैल आहे, आज पहिल्यांदा तुम्हाला दिला कसं?
नाही, काय झालं, माझे मित्र आहेत पॉवर प्लसवाले, त्यांचं दरवर्षी आपल्याकडे बैल पळायला साऊंड असतात. तर त्या मी असंच मित्रांना फोन केला, त्यांना म्हणलं की मला तुमचा बैल पाहिजे, तर त्यांनी मला सागर भाऊंचा नंबर दिला. मग सागर भाऊंना फोन केला आणि व्हिडिओ पाठवला.
म्हणजे पॉवर प्लस सागर भाऊचा भाऊ.
त्यांचंच आहे, पण त्यांचे ते श्रीकांत म्हणून आहेत ना, ते माझ्या संपर्कात असतात, मुलांच्या संपर्कात. त्यांनी मग त्यांचा नंबर दिला आणि मग ते पैरा झाला आमचा.
बर, तर मित्रांनो बघा, म्हणजे कुठं कुठला माणूस कुठं उपयोगी येईल सांगता येत नाही. आणि
आणि विशेष म्हणजे मी पॉवर प्लस कधी बैल पोळ्याला बुकच केला नाही, म्हणजे गेल्या वेळेस बी नव्हता केला, हे गेल्या वर्षी बुक केला होता, ह्या वर्षी केला नव्हता.
हम्म.
पण त्यांनी गेल्या वर्षीचं बघून मला ह्या वर्षी त्यांनी मनानेच दिला. आम्ही असाच फोन केला बसल्यावर की बाबा मला पॉवर प्लस पाहिजे, तर ते म्हणले तुम्ही आम्ही फुरसुंगीत बुक केलेला आहे. मग त्यावेळेस माझा नंबर सेव्ह नव्हता त्यांच्याकडे.
हम्म.
मग ते म्हणले अहो दिलेला आहे आम्ही. म्हणलं कुणाला, तर म्हणले संदीप काकांना.
हम्म.
मग मी म्हणलं अहो मीच बोलतोय. मग त्याच्यावरनं मग ते आम्हाला साऊंड परत मिळले आणि त्याच्यावरनं हा पायरा जुळला.
हम्म. बर, म्हणजे कुठला वेळ कधी वेळ कोण कधी काय उपयोगी पडले सांगता येत नाही. तर इकडे सोमा ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हर बैलाबद्दल काय सांगचाल?
बैल बैल काय म्हणजे बैलाचा काय विषयच नाही.
हम्म.
बैल दोन्ही खांदी पळतोय ते.
हम्म. बर.
बैल आपण पळवून ते बघितलं आहे आज.
आज सुट्टीला थोडं गडबड झाली नाही तर आज एक नंबर काय वाटतंय?
एक नंबर हे आज फिक्सच होता. थोडी जरा सुट्टीमुळं, सुट्टीच म्हणायचं नाही तर काय त्यांचा काय विषय असेल.
बॅड बॅच.
हा.
काका, पण एक नंबर झालाच असतात, इकडे तिकडे गडबड असते थोडीफार, काय अडचणी असते त्या.
नाही, काय बैलांचं स्पीड दोन्हींचं म्हणा किंवा खड्डा एक साईडला लवान होतं थोडंसं, त्याच्यामुळं बॅलन्स इकडे तिकडे झाला आणि त्यात बैल इकडे तिकडे झाले. त्याच्याबद्दल काय नाही, बैल दोन्ही गतीचीच होती. कारण दुर्गा बी आत्ता सगळ्या टॉपच्या 10मध्ये पळतोय, त्यामुळं त्याचा काय विषयच नव्हता. आणि त्यांनी दिला बी माझ्या पहिल्या शब्दावर, त्याच्यामुळं त्यांचं बी आभार आहे पहिलं. कारण नवीन बैलाला इकडच्या बैलांना द्यायला आता मोठे पैरेवाले शक्यतो नाहीच म्हणतात, पण त्यांनी आपल्या शब्दाखातीर बैल दिला आणि ती गाडी चांगली तू गटाला सेमीला चांगलीच पडली.
बरं,
फायनलला बी चांगल्या गती लागली होती निम्म्या 150-200 फुटापर्यंत, पण ते बॅट पच झाला की गाडी एका साईडला सरकली.
आता किती कधी आपल्या दावणीला येणार आहे?
तसं आता काय 2-3 दिवसात आपण त्यांचा व्यवहार पूर्ण करणार आणि बैल आणणार आपण माघारी इकडं आपल्याकडं.
आणि एक म्हणजे तुम्हाला खरेदीविषयी काय सांगचाल? म्हणजे कसं असतं, काय काय वेळ अडचण येते त्या गुलाल झाला की पहिला अनेक लोक आहे ती परत इथं आले अडचण येते त्या परत, म्हणजे काय काय ना तुमचं काकाला मोकळ्या मनानं बैल देणार कसं?
बऱ्याच लोकांचा आपल्याला फोन आला, काकांचा आमचा बोलणं झाल्याच्यानंतर बऱ्याच लोकांचा फोन आला. आज पण जे कॉन्टॅक्ट इथं झाले त्याविषयी पण मी सांगतो, पण काकांना आपण ज्या शब्दात बैल दिलेला आहे त्या शब्दात पूर्णपणे काकांपर्यंत बैल देणार आहे आपण. आपल्याला कोणी काही पण बोललं, कोणी किती एवढे बोलले, किती हे देणार तेवढे देणार, याच्यात एक रुपयाचा बदल होणार नाही.
नाही काय माहिती का,
आणि काय लोकांना माझं सांगणं आहे बाबा, कसं असतंय, एखादा व्यवहार चालला किंवा व्यवहार झाला आहे थोडक्यात, आज त्यांनी एवढं मेहनतीनं बैल बघितला आणला, अनेक लोकांना म्हणजे मोकळ्यात फुसारक्या मारायला लई सवय असते, तुम्हाला सांगतो, पण काय अडचण येते परत वाढवून मागायची ही करायचं, त्यामुळे व्यवहार तोडफोड होती.
नाही काय हो तुझं
पण तुम्हाला सांगतो, जर तुमचं आज शब्द शब्द कशाला केला आहे माणसानं, शब्द महत्त्वाची गोष्ट.
नाही तसे तसे बरं का, यांचं स्वभाव आणि त्यांच्या घरची माणसं आहेत, त्यांचे चुलते होते, 2-3 चुलते आहेत त्यांना, आणि परत त्यांचे वडील, ही ज्येष्ठ मंडळी आहेत. आणि मला असं वाटत नाही की कोण काय इकडे तिकडे होईन. आणि आमचे मेवणे आहेत, आकाश मस्के आहेत किंवा जोडीदार आहेत बबलू नंगरे, आकाश दारून देते, सगळीजण तिथं यांच्या संपर्कात आहेत, यांचे मित्रच आहेत तिथं रोजचे रोजचे एका खेळात आहेत.
बरं, आणि अनेक लोक तुम्हाला आता फोन करतील, त्यांना काय सल्ला द्यायचा बाबा काकाला बैल दिला फोन करू नका?
नाही, त्यांना एकच सांगणार राहील ना आपलं इथून पुढे बी मी काकांना बैल दिलेला आहे, हां, त्याच्याबद्दल त्या बैलाबद्दल तरी मला कॉल करू नका.
ओके, चला धन्यवाद मित्रांनो. काकाचं नाव 100% मोठं करणार ही, आधीच काकाचं नाव मोठं आहे, परंतु काकाच्या 1.5 वर्ष काकांनी जी झटलं, आता इथनं पुढं काका कंटिन्यू गुलाल दिसतील. धन्यवाद.